आज जेजुरीच्या खंडेरायाची सोमवती यात्रा असून येळकोट येळकोटचा गजर करत भंडाऱ्याची उधळण करत लाखो भाविक खंडेरायाच्या जेजुरीत दाखल झाले आहेत. या भाविकांच्या सुरक्षेची काळजी देवस्थानने कशा प्रकारे घेतली आहे याबाबत देवस्थानचे विश्वस्त राजेंद्र खेडेकर यांनी माहिती दिली.
नमस्कार, येळकोट येळकोट जय मल्हार. मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी. आज सोमवती अमावस्या, पूर्ण दिवसाची सोमवती अमावस्या या ठिकाणी श्री मल्हार नगरी मार्तंड देवसंस्थान जेजुरी मल्हारगड या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण बघत असाल, संपूर्ण वातावरण हे भक्तिमय चैतन्यमय झालेलं आहे. नुकतीच देवाची पालखी करा नदीच्या स्नानाकडे निघालेली आहे. उत्सव मूर्त्या पालखीमध्ये ठेवून त्यांची प्रस्थान जी पायरी मार्गामार्गे करा नदीकडे झालेले आहे. सध्याची पूरग्रस्त दुष्काळग्रस्त परिस्थिती बघता मार्तंड देव संस्थांच्या वतीनं गावात ठिकठिकाणी आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीत टँकरची व्यवस्था केलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर करा नदीच्या ठिकाणी पाण्याच्या अभावी देवाचं स्थान सुरळीत व्हावं यासाठी या ठिकाणी लगतच्या भाविकाच्या विहिरीतून पाणी घेऊन एक तळं तयार करून त्या ठिकाणी देवाचे करा नदी स्नान संपन्न होणार आहे. यासोबतच भक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसाद मोफत या ठिकाणी सोयी सुविधा केलेली आहे. आज गाभारा बंद असला तरी भाविकांचे जेवढं सुसह्य असं दर्शन होईल याची व्यवस्था विश्वस्त मंडळांच्या वतीने घेण्यात आलेली आहे. इतकंच नव्हे तर बाजूला दोन अशा सुसज्ज रुग्णवाहिनी उभे आहेत, ज्याद्वारे आपत्कालीन काही व्यवस्था होईल, गर्दी होणार नाही, चेंगराचेंगरी होणार नाही, तर याची काळजी विश्वस्त मंडळाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. इतकंच नव्हे तर पोलीस प्रशासन असेल, कमांडो असेल, सुरक्षा पथक तैनात आहे, ज्यातून चोरीच्या घटना किंवा इतर काही होणार नाही. भाविकांसाठी या ठिकाणी थंड पाण्याची व्यवस्था या ठिकाणी दोन ठिकाणी केलेली आहे. अशा पद्धतीने पालखी पायरी मार्गाने गेल्यानंतर खाली करा नदीच्या स्नान या ठिकाणी जवळपास 5000 भाविकांसाठी मोफत अन्नप्रसादाचं, अन्नछत्राचं, महाप्रसादाचं नियोजन केलेले आहे. ठिकठिकाणी पूर्ण पालखी मार्गावर थंड पाण्याचं, लिंबू सरबताचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून हा संपूर्ण सोमवती अमावस्याचा देवाचा उत्सव जो सर्वात मोठा मानला जातो हा निर्विघ्नपणे पार पाडला जाईल. थोडक्यात श्री खंडोबा म्हणजे श्री शंकर आणि म्हाळसादेवी म्हणजे पार्वती यांचा हा विवाह सोहळ्यानंतरची असलेली ही देवाची वरात एक प्रकारे मानली जाते. हा सोहळा निर्विघ्न होण्यासाठी विश्वस्त मंडळाच्या वतीनं पुरेपूर अशी काळजी घेण्यात आलेली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.